अ, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्यात आली आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम मी हिमायतनगरच्या जनतेचं खूप खूप आभारी आहे की मला बत्तीस वर्षापासून मी जे या वैद्यकीय व्यवसायामध्ये लोकांची सेवा करत होतो, केवळ त्यांच्या सेवेमुळंच
कॅमेरा कॅमेराकडे.
त्यांच्या सेवेमुळंच मला आज एवढ्या मोठ्या नॅशनलाइज पार्टीनं माझी दखल घेतली, माझ्या कार्याची वैद्यकीय वैद्यकीय कार्याची दखल घेतली. त्या दखल का कार्याची जर का समाजकार्याची दखल घेऊनच मला त्यांनी लोकांच्या आग्रहास्तव सर्वेनुसार मला त्यांनी उमेदवारी दिली. त्यांचं मी भा भारतीय जनता पार्टीचं खूप खूप आभारी आहे.
अ, कोणते विकासाचे मुद्दे आहेत की तुम्ही घेऊन जनतेसमोर जाणार आहात? इथल्या सोयी सोयी सुविधा कशा देणार?
आजकाल सर शासनानं म्हणण्यापेक्षा BJP शासनाने एवढ्या काही सु सुविधा दिल्या आहेत लोकांना, अन्न पाण्यापासून सर्व सर्व काही सुविधा दिल्या आहेत. फक्त आता मूलभूत सुविधा ज्या आहेत समजा लोकांना इथल्या, रस्ते, वीज, पाणी, ह्या ह्या पूर्व ह्या ह्या खूप म्हणजे आज असं ल- आम्हाला लाज वाटायची गोष्ट आहे की तालुका म्हणण्यासारखं आमचं Himayatnagar राहिलं नाही. कारण एवढं वर्ष आज विकासापासून जवळपास आम्ही पन्नास वर्षे स्वातंत्र्य मिळून पन्नास वर्ष झाले, पण आमचं Himayatnagar तालुका कोणी बाहेरच्या लोकांचा तालुका आहे का म्हणून प्रश्न विचारतात. त्या तालुक्यामध्ये एवढे आहेत की आता शासन योगायोगाने शासनवरचं भाजप भाजप शिवसेना युतीच असल्यामुळं आम्ही खूप प्रयत्न करणार आणि आम्हाला आश्वासन पण दिले आमचे वरिष्ठ नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी, आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी मला उमेदवारी पण दिली.
अ, तुमच्या स्पर्धेमध्ये तुमच्या विरोधामध्ये Congress चे मातब्बर लोक उभं टाकले, काय आव्हान कोणाचं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, मातबरोबर काही नाही, असं काही नाही. लोकांच्या आग्रहास्तव मी थांबलो. मी मातबरोबर कोणाला काही समजत नाही. मी माझं वैयक्तिक काम माझ्या सेवेनुसार मी चालत असतो. मातबरोबर मला काही त्याचा काही संबंध नाही त्यांचा.
म्हणजे येत्या दोन तारीख तीन तारखेला काय निकाल असेल?
येत्या तीन तारखेला निकाल तर विजय आमचाच होणार. विजय आमचा याची मला खात्री आहे, कारण लोकांची एवढी सेवा केली आहे मी.
स्थिती असणार आहे आता?
परिस्थिती तर बघा, आता सगळं बारा कॅन्डिडेटने त्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक फॉर्म भरलेला आहे, म्हणजे फॉर्म नाम नामनिर्देशन फॉर्म भरलेले आहे. आता उद्याचा दिवस एकवीस आखरी दिवस, शेवटचा दिवस आहे विड्रॉल करायचा. मात्र इतकं त्याच्यामध्ये राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटात जे मला उमेदवारी दिली त्याचा मी लई आभारी आहो. आणि इथं शंभर टक्के राष्ट्रवादी Congress घडीचा झेंडा फडकवणार म्हणजे फडकवणार आहे, त्याच्यामध्ये तीळ म्हणतं शंका नाही.
अ, कुठले अ, विकासाचे मुद्दे तुम्ही जन घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
मागतून
विकासाचा मुद्दे म्हणजे कसं आहे, पाच वर्षापासून तर आतापर्यंत म्हणजे मी याच्या अगोदर दोन हजार सोळामध्ये निवडून आलो. दहा दोन हजार सोळामध्ये निवडून आल्यावर काही कामं समजा माझ्या हातानं झालेले आहे, घडलेले आहे. आणि पाच वर्षापासून जे निवडणूक नाही झाली मग तर त्याच्यामध्ये तरी माझी जे प्रक्रिया म्हणजे काम करायचं जे होता, मी सतत ते काम चालू ठेवलेलं आहे. आणि राहिली गोष्ट आता विकास कामाच्या बाबतीत, आता आमचे म- पार्टीचे सर्व सर्व अजितदादा पवार जे आज फ- वित्त वि- मंत्री आ आणि आमचे नेते Nanded जिल्ह्याचे पाल चिखलीकर भावी पालकमंत्री म म्हणू शकता आम्ही, ते आता आमचे समजा त्यांना नाही का समजा विकासाच्या बाबतीत नाही का आम्ही त्यांच्याकडं आता बरेचसे मुद्दे आहे Himayatnagar मध्ये, जसं की बाबा रोड आहे, नाली आहे, आमचे पाणीच्या पाईपलाईनची समस्या आहे सध्या जे जे काही झाली नाही. आणि मागच्या काळामध्ये समजा काही योजना आलती, ते योजना त्या काम उर्वरित झाला अर्धवट समजा, ते कामं करायची आम्हाला अजून इच्छा आहे समजा.
पदाचे उमेदवार
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, कशी परिस्थिती आहे सध्या?
मी एक Congress पक्षाचा कार्यकर्ता हो. माननीय लोकप्रिय आमचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेबांचा मला पक्षाने तिकीट दिलेलं आहे आणि मी हे उमेदवारी पक्ष अध्यक्षासाठी थांबलेला आहो. सर्व लोकप्रिय जनताचं म्हणणं होतं, त्यामुळे मी पुढे पाऊल घातलो आहे. माझी इच्छा पण नव्हती की नगराध्यक्षासाठी उभं राहण्यासाठी, मात्र लोकांची इच्छा आहे, लोक खूप म्हणू लागले म्हणून मी तयार झालो आहे. पंचवीस वर्षापासून साहेबांसोबत काम करतो आहे आणि पुढील आता संधी भेटील, भेटल्यानंतर मी पुढील आणखीन सोबत राहून काम करणार.
असे कोणते मुद्दे आहेत जे तुम्ही विकासासाठी जनतेसमोर घेऊन जाणार आहात आपण?
जलपुरवठा आणि
स्वच्छता,
स्वच्छता, कचरा व्यवस्थापन, डिजिटल शिक्षा,
शिक्षण, आरोग्य
शिक्षण व आरोग्य, गृहयोजना, महिला श- सशक्तीकरण, फिटनेस आणि आरोग्य, फिटनेस, लायब्ररी आणि वाचन, पशु नियंत्रण, आरोग्यसेवा, सुलभता, मूलभूत सुविधा ह्या सर्व आणि गावात एक गार्डनसाठी लेकराला गार्डन बी नाही येतं, हे सगळं समजा पुढची आमची तयारी आहे करायसाठी.
मूलभूत सुविधा मूलभूत सुविधा.
हे लोकांना आश्वासन देऊन आम्ही जिंकून आल्यानंतर हे पूर्ण कामची तयारी करणार.
विरोधात भाजपाचा उमे उमेदवार आहे, विरोधात भाजपाचा उमेदवार आहे, तगडा उमेदवार आहे.
भाजपाचा उमेदवार, भाजपाने उमेदवार दिला आहे, काय आव्हान राहणार त्यांना?
काय आव्हान असेल तुमच्यासमोर?
ते मला माहीत नाही पुढे कोण आहे, तर उद्या ते सगळे जे पण काय ते चेहरा समोर येईल. मात्र मी उमेदवार Congress पक्षाचा आहे. आमचे लोकप्रिय माधवराव पाटील आमदार माजी, त्यांचा मी समक्ष कार्यकर्ता हो आणि त्यांनी मला त्याच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो आहे आणि ते विकासासाठी माझी आमदार मा माजी आमदार आमचे माधवराव पाटील काय विकास पहिले केलेले आहे जनतेला माहीत आहे, त्यासोबत जनता आमच्यासोबत राहील.
कि कितपत विश्वास वाटतो विजयाचा?
मला शंभर टक्के विश्वास वाटतो आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. आमचा मुस्लिम समाज, आमचा हिंदू समाज, सर्व समाज माझ्या पाठीशी आहे, याच्यामध्ये काही शंका नाही.
मागच्या काळात माधवराव पाटलांनी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.